देशात दरवर्षी आठ कोटीपेक्षा जास्त धान्य, दूध, फळभाज्या, भाजीपाला या सर्व गोष्टी वेस्ट होताना दिसत होत्या. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी Zero Waste ही पॉलिसी करण्याचं ठरवलं. देशात भारतीय रेल्वेने यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पुढाकार घेतला. Double decker container, truck on rail, शेतकऱ्यांना स्पेशल मालगाड्या, विविध सोयी आणि त्याचबरोबर सर्व ठिकाणी लॉजिस्टिकमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुधारणा केल्या. गोडाऊनमध्ये सुधारणा करण्यात आल्या. जलद वाहतूक यासाठी चांगले रस्ते निर्माण झाले. या त्रिसूत्रीमुळे खऱ्या अर्थाने देशभरामध्ये येणाऱ्या काळामध्ये Zero Waste ही जी संकल्पना आहे त्या दिशेने देश जाताना दिसतो आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.